हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. कसं झालंय, मोटर चालू केली ती खालची, तिकडं उसावच वर पाणी लावलं होतं. बापू गेलेत गावाला, पण मी केली ती मोटर चालू आणि हे इकडं सगळी झाडं भिजावले, लय ओ सुकल्यात. काय झाले, आबाळ तितकं आलंय आणि इतकी झाडं सुकल्यात, त्याला पाणी द्यावं म्हणलं. पाहिले भासतं, चप्पल घालून आली. आणि तिकडं अण्णा सकाळ धरून अण्णा घरात होता, कुठं गायब झाला काय नाही. आता गाडी घेऊन गेला, मला वाटतं गेला आईस्क्रीम आणायला. उन्हा करायचं त्याला लय पडलेलं असतं. आता म्हणलं पुढं नळी टाकाव, मोटर हे बंद करून आलती मी. तर मोटर बंद केली तरी थोडं थोडं नळीत राहिलेलं पाणी येतंय. म्हणलं आता हे थोडंसं करून वाढू असं भिजवावं लागतंय. ही गरमाई आणि आभाळ आल्यावर तर जास्तच हे होतंय, कसं तरी गुदमरल्यासारखं होतंय. ऊन कसलं जाणवतंय, आभाळ इतकं आलंय आणि इतकं ऊन आणि त्याने ना हो काही विचारायलाच नको. आणि त्यात काय झालंय, सकाळ धरून बारकी मोटर चाला नाही, वर वडली. हा तुम्हाला दाखवते, वर वडून ठेवली. आता त्या भाऊजींना फोन लावला होता, म्हणलं भाऊजी मोटरला काय झालंय बघावं आमच्या तेवढं. ही तू म्हणल्यात मग आता कवा शेतात काय माहिती. मी अण्णांनी वर वडली ठेवली या, वाढू झालं वर वडून काढून ठेवली आहे. आता काय झालंय तिला बघायची ना, आणि विहिरीत सोडायची. एक तर विहिरीत नाही पाणी, ह्या झाडं सुकायला खालच्या विहिरीतनं खालच्या विहिरीत हे करावं लागतं. का ग काय हो का, हे पण लय सुकले, वारं सुटले. काय करू थांब दाद्या,
मला वाटतं मान्यांना रंग द्यावं.
कुठल्या?
ती डबा ठेवून परत आपण देऊ की दाद्या चालल्या.
आजे अजून तर पाया नाही भरला ना, अजून आताशी का आजीची स्वप्न रंगायला लागली.
कशाची?
घराचा तर पाया भरून झाला नाही.
अरे पाया भरायला आणि तिथं पाणी कशाने मारतो
आपण दगडात आणायची की सुट्या तुम्ही बी सगळ्यांनीच आपण.
त्यांना. आव ते उद्या रोज अकरा वाजल्यापासून घरीच आहे ती.
हम्म.
पण ती आपण तिथपर्यंत आपण तिथपर्यंत नाही नाही दगडापर्यंत.
तेवीस तारखेपर्यंत काय नाही. वीस दिवस आमचं पेपर येत आता उद्यापासून.
ती म्हणतात खालची मोटर टाका, गौंडी उद्या बोलावतो,
येऊन बोलून काय करतो म्हणा.
लगेच आणतो म्हणतात सगळं. पाणी पाणी दगडात पाया भरायचं नाहीत म्हणतात.
सगळं आणखी दगडा फेगडा. हा
इटा टाकणारे म्हणतात मी, मला पाया मला नाही दगडी उचलायला,
ते ते त्या गोष्ट
म्हणजे पण तू कशाला महानाव त्रास घेतोय?
पाया दुखतोय म्हणते मला.
आम्ही घेतो की दगड ते की आणून. ये टप्पा तू नको की उचलू, दिवसांदिवस काय बी होतंय.
दगड उचला येत नाहीत म्हणलं मला पाय.
भूकंप येन कुठं काय हो.
अहो, आत्या आपल्या इकडे बळ भूकंप येत नाही.
नाही नाही तसं नाही ग, ती सांग
शक्य आहे का?
आपल्या इकडं सुनामी येणार नाही आणि कधी कायच येणार नाही आणि पुरं येणार नाही.
सांगते उदाहरणात.
अहो आपण लय उंचावय आत्या, लय उंचावय.
नाही किती उंच असू दे पण
होय चिऊ, तुला माहित आहे का आपण उंचावय ती? चिवी तपली मम्मी आणि तिकडं.
नाही नाही मम्मी, एका बुडलं तर अख्खं तळं जर भरलं ना बरोबर आपल्या लेवलला येतं.
हा कुठलं शिव?
जर जास्तच पाणी झालं तर इतक्या पण चढू शकतं कधी कधी.
अरे दाद्या पाऊस तरी होऊन दे की तेवढा.
किती पाच वर्ष झालं तळं भरलेलं, तीन नाही चार वर्ष झालं. को कोरोना संपल्या एक वर्षाने झालं का नाही मम्मी?
नाही मला ह्या उड
कोरोना संपल्या एक वर्षानेच की.
आम्ही शाळेत बी जात नव्हती.
चिऊ तवा चिऊ चिऊ आताशी पहिलीला आहे अण्णा.
लय बी पुढं धरू नको, असं मागं धर.
तू म्हणता तुमचं काय चाललंय, तर आमचं चाललंय उशा नाही
होय ग, असं मागं धर. आण ना ती गादी आणायची होती.
माझं बालविश्वाची लपी.
राहू द्या ते त्याच्यावर बसल्यात. गा आमच्या गादीला खूळ शिवायची. आता म्हणलं मसनी कुठं जा, ए माझ्या डोळ्यात सुई घालशील की तू येडे.
नाही नाही ती बारकीच्या मापाने खोल शिवावं लागेल मला.
कुठल्या बारकीच्या त्याला काय होतं ही ज्याला ही बारीक साडी, ही मोठी साडी आहे.
अगं पण ती बारकी गादी आहे ना घेतली
कुठली असं नाही मग येईन की आणाय. थांबा चाललंय घरची घरी खोळ शिवाय. आज थोडं काम नव्हतं म्हणलं लय दिवस झालं ती गादींची खोळी टाकून दिली त्या, बऱ्याच दिवसाच्या झालं त्या म्हणून आता म्हणलं वस्तीव कवा जावा कवा शिवून आणाव त्या, तवर आपल्या इथं शिवून होईल घरची.
बारीक शिव असं
आता अशी शिवती.
काय थोडी चालत जायचं होतं, गाडी आहे की आज घरी?
लकड धर लकड.
शेजारीच रानात आलो होतो तर कसलं मंचिंग पेपरवर मस्त, पण ही ओळखू चाल नाही मला. कलिंगडे का दोडका? ओय ह्याच्यात काय लावलंय, दोडका का कलिंगड? काकडी वय ओळखूच आहे नाही ती कलिंगड का काकडी ती. मंचिंग पेपरवर लय लावले हो कसं सगळं कसलं भारी. आम्ही आमच्या त्या तिकडून आलोय का इकडं शेडनेटमध्ये मिरची न्यायसाठी इतक्या लांब आलोय बोंबलत. आणि त्याच्या मागं आमची चिवी. हो का चिवी <laughs> कसं वाटलं, भारी वाटलं का? चल मग. शेवटी एक लेवलचा ऊस आहे बघा कसं काय सगळा ऊसच आहे हे असा इकडं आमच्या घरापर्यंत सारा ऊस आहे छान. आणि आम्ही आलोय आता ही शिमला मिरची न्यायला. शिमला मिरचीची मालकीन इथं ऊसात खोराकती या. त्या म्हणल्या जावा तुमची तुम्ही या घेऊन, मला नाही टायमिंग, मी गावात काढते. होय चिऊ, चिऊ ह्या बुळात न घुस इथनं, हो खो खो कितनं हळूच घुस. हा चल अंग तस दरी पिशवी घुस. दरवाजा तिकडं फोडून आहे ना, शेडनेट असं छान केलंय. चला आतमध्ये कसं आहे दाख. नीट तोड नीट, मोठ्या मोठ्या तोड अशा. हो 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 कशा कशा शिमला मिरची, शिमला मिरची मस्तपैकी कसं छान अशी लावली हो का. वरून पण शेड आहे, असं पांढरं शे नेट आहे पांढरं, चौबाजूनी नेट लावले मस्तपैकी. कसं दिसतंय बघा तुम्ही एकदा. आलो होतो मिरच्या नाही, त्यांनीच फोन केलता या की रेशमात आहे म्हणून, पण मलाच टायमिंग नव्हता. पण चला म्हणलं आता भाजीला पण काय नाही तर घेऊया मिरच्या म्हणून इतक्या लांबून इकडं आलो. त्यांचं पार रान ही घरा शेजारी आहे, हाय का नाही ग बाळा? आणि नवीनच चालू आहे, चालू झाली बरं का आत्ताच, अजून हे नाही झालं त्यांनी एक दोनच तोडं केल्यात. पण का मिरची आली उगं नुसती नादच खोळा. हाय का नाही सोनू, कशी वाटते मिरची? लय गरम होतंय पण ह्याच्यात. हो मालकीन बाई तुमची मिरची आणली बरं का, हो का इथेच पिशवी ठेवली या हाय ना.
बर बर, न्या न्या न्या.
तर मालकीन बाईला विचारून यावं. होय ऊन लागतंय का पण?
मग काय, सकाळपासून आम्ही खुरापतो इथं, ऊन लागतंय का?
पण कसं वाटतंय उन्हात?
कसं वाटतंय म्हणजे?
माणसं म्हणते तू लय शहाणी, बाया खुरापते आणि तू विचारते वेगळं, कसं वाटतंय?
भारी वाटतंय. आता काय काम करायचं म्हणलं.
रानातलं इकडचं काम झालं वय?
झालं डाळिंब खुरपून आमचं.
झालं वय? तरी मी म्हणलं ती ह्याचं खरबुजाचं व्याल काढल्यात का राहिल्यात?
झालं, राहिलंय थोडं. वेल घे. चाललं जळून.
म्हणलं हुडकाव एखादं घावतंय का काय. त्या दिवशी मला विचारलं तुमच्यात पेरूच्या झाडाला पण खरबूज येतात वय.
झालं जा.
त्या दिवशी काय झालं, ते पेरूची बाग दिसली आणि खरबूज दाखवायची धरत नाहीत की त्याची झाडं.
पेरूच्या झाडाला. होय.
आणि मला ते ह्याला इंस्टाग्रामला बऱ्याच जणांनी कमेंट केलं, रेशमाताई तुमच्यात पेरूला पण खरबूज येतं वय.
येल गेला आता जळून, आता राहिलं. होय. खरबूज आमचं वेगळं आहे म्हणा, खाली पेरूवरती पेरूच खरबूज आहे.
हम्म चला बाया खुरापत्यात, मला काम आहे घरी, गुरं ओरडत असताना आत्या म्हणल्या लगेच ये जाऊन.
न्या डोबळी मग. होय.
आमच्या आत्या आहेत ना घरीच. कसला मस्त हिरवागार ऊस आलाय बघा, आमचा पण असाच आहे. दिवस मावळाय आणि वातावरण कसलं जबर झालंय, कसं काय उन्हाळ्यात चक्क पावसाळ्यासारखं आबाळ आलंय. पावसाळ्यात सुद्धा इतकं आबाळ येत नसन हो का. काय रे कशाला गाडी पंक्चर झाली काय मग
हवा कमी, पण सकाळी तिघ जण बसल्यावर हवा डबल नाक टायर,
म्हणून मारतोय?
मग उतरून जावं लागेल. आता गाडी माग मोटर येते म्हणजे तर हवा गेला बसून अजिबात चालवायचं नाही, नाही तर मोटर खराब होते.
बर लवकर. अरे हो का सांगितलंय ना त्यांनी तुला त्या शोरूमला गेल्यावर
हा, तिथून टाकतो की बहीण.
कसलं न तुम्हाला असं वाटतंय का की आमच्याकडे पाऊस येईन? छान वारं सुटले आणि हे सगळा परिसर मी आत्ता सगळा स्वच्छ केलाय, झाडून घेतलाय आणि एकंदरीत माझा स्वयंपाक चाललाय. कसं बघा एक नंबर झाले. लाईट लावायची तरी राहिलीच होती. घराचं काम थोडं रेंगाळलंय एक आठ दिवस, पण हो करणार आहे चालू झालं बघा.
अभ्यासच करते का बाळा तू?
नाही, लिफ्ट बघते काय ग मम्मी तुझ्या काय?
अभ्यास करा ज्ञानेश्वरी, टक्के कमी फक्त पडू दे तुला. तुला पुढल्या वर्षीपासून इतकं काम सांगेन ना मग.
अगो हो, कमी आहे तिकडे की हो.
खरंच ज्ञानेश्वरी,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ पेजेस लिहिले मी.
ज्ञानूचं अक्षर बघा आमचं इंग्लिशचं. हां, आत्या आणि चिऊ गेल्यात आमचे कीर्तनाला. बनसोड्याच्या आत्याच्या इथं लय मोठा रामाचा सप्ताह बसतो, तिकडं गेल्यात. आ, जाऊ ना उद्यापासून जाऊ आता, आजच्या दिवस नको जायला, आज लय आभाळण हिन आलंय आणि पाऊस अचानक यायला लागल्या, माझी धारण हिन काढायची राहिली होती. मग आत्याला म्हणलं जा तुम्हीच, मी आमचे हे कसे बसलेत आणि के कुठं गेलं. आणि इकडचं रान पण सगळं स्वच्छ केलंय, सकाळ धरून हे सगळं काढलं इकडं. ते भेंडी ती मिरच्या ही होत्या ना, वांगी ही काढून गोळा करून ठेवलंय, तर ते पेटवायचं राहिलंय. ही भंगार काय आमचं वेल्डिंगवाल्याचं दुकान असल्यामुळं ती जिकडं तिकडं भंगार भंगारच पडलंय आमचं. आणि आमच्यात पांढरा चापा आहे, कसली छान फुलं फुलल्यात हो का. आणि लाल चापा पण आहे, तुम्हाला खोटं वाटत असलं, एक पांढरा आणि एक लाल हो का. छान फुलं फुलल्यात हो. थोडी झाडांना लावायची, एक महिनाभर आमचा प्रॉब्लेम येतोय पाण्याचा, पण जगतो तसंच असो. ही सगळं इकडं स्वच्छ केलं नाही तर काहीच थोडी गवत ही होतं ना, ते सगळं काढलं, कारण का रानात पण काम नाही ना दोन तीन दिवस झालं, म्हणून. कसं झालं संध्याकाळचं वातावरण. आणि घरात कुकरची शिट्टी व्हायली आमची एक, तर ते बंद करते डाळीचं आणि भात लावते आणि मग धार काढायचं. तिथं अंधार पडतोय, वरण घालते काढायला. छान हे झालंय सगळं साहित्य साहित्य सगळं गोळा करून आणलं होतं मी. आता करते की नीट आणि बंद करते आता. येस, अंधार अंधुक अंधुक असल्यागत दिसतंय ना सगळं. कढीपत्ता हे आणलाय ताजा ताजा, मगाशीच आणलाय. मिरच्या हे आणून ठेवल्यात, लसूण रानातला लसूण काढायला जायचंय, पण आत्या म्हणल्या थांब एवढं दोन तीन दिवस पावसाचं वातावरण हे होऊन दे. खरं तर प येतोय का काय पाऊस माहीत नाही, पण काढावंच लागेल. आज काय चूल नाही पेटवली, बघू आता भाकरी करायला पेटवतो. आता वरण घालती काढायला आणि भात तर कुकरलाच लावावं लागेल. त्याच्यामुळं तर हा व्हिडिओ मी इथंच संपवणार आहे. आणि कसं तुम्ही माणसानं सकाळ धरून बापूंना का दाखवलं नाही, तर बापू नाहीत घरी, बापू आमचं राजुरीला गेला, तुम्ही सकाळीच बघितलं. आणि आत्यांना अण्णा सोडवायला गेलता बनसोडे तिकडं.
पण मी ना मी माझं काहीतरी काम चालेल त्यामुळे हा व्हिडिओ काढायचा राहिला नाही.
फोडणीचा भात केलाय.
वरण भात करणार नाही. बोर डाळ शिजवली आता, हो डाळ काढून घेते, वरण कढाई घालते आणि भात लावते. भाताच्या दोन शिट्ट्या करते. काय सांगावं, लाईट बीट गेली, वारं कावदा सुटलं तर काय अचानक काय सांगावं.
काय नुसतं वरण ब- फोडणीचा भात केला असता तरी चाललं असतं.
हा असं पप्पा परत म्हणणे नेसा भात म्हणलं पप्पांना दो एखादी भाकर खावावत्यात पप्पा.
तू थोडी भात तू थोडीच भाजी ता तू थोडीच भाकरी ता- ताजी करून देणार आहे बापाला.
इचराय गेल्यावर पण वराटेल, त्यापेक्षा इचरायला ना म्हणजे अभ्यास करता करता लगेच आली वेळ उठून.
नाही, बाहेर कसलं भारी वाटतं.
कसलं भारी वातावरण झालंय, एकच नंबर. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
मला पण घे फोटो.